नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या नवरात्री सुरू आहेत आणि आज आपण नवरात्री विशेष उपवासाचे घावन म्हणजेच धिरडे बनवणार आहोत. अगदी टेस्टी लागतात, बनवायला सुद्धा फार सोपे आहे, कोणतीही पूर्वतयारी करायला लागत नाही, झटपट होतात आणि सारखं सारखं तेच तेच म्हणजे साबुदाणा किंवा दुसरं काही खाऊन कंटाळला असेल तर ही रेसिपी करून पहा, फार छान लागते आणि लगेच होते सुद्धा. तर लगेच सुरुवात करूयात रेसिपीला. तर आपण जे उपवासाचे घावन म्हणजे धिरडे बनवणार आहोत त्याच्यासाठी इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये एक वाटी वरई घेऊयात, यालाच भगर असं सुद्धा म्हटलं जातं. तर इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे आणि ही स्वच्छ असे कापडाने पुसून घेतलेली आहे, धुवायची नाही, ती मी पुसूनच घेतलेली आहे. छान असं पुसून घ्यायचं आहे. यानंतर पाव वाटी साबुदाणा घेऊयात. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, भगर आणि साबुदाणा हे मिक्सरला मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्याचं छान असं पीठ करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालतीये. इथे मी दही हे आंबट घेतलेलं आहे, याच्यामुळे छान अशी टेस्ट लागते. यानंतर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी घालूयात. पाणी जसं लागेल असं घालायचं आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. अगदी थोडासा खायचा सोडा घालायचा आहे. तुम्ही उपवासामध्ये खायचा सोडा घालत नसाल तर घातला नाही तरी सुद्धा चालेल. आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे सगळं जे मिश्रण आहे ते मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याची पेस्ट बनवलेली आहे. आणखीन मी याच्यामध्ये एक ते दीड वाटी पाणी घातलेलं होतं आणि छान असं याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे एक मी बाउल घेतलाय. आता या बाउलमध्ये हे मिश्रण मी काढून घेते. मिश्रण या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर जे मिक्सरच्या भांड्याला मिश्रण चिकटलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून ते मी याच्यामध्ये घालते. आणखीन याच्यामध्ये पाणी घालूयात आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. इथे आता हे मिक्स करून झालेलं आहे. मी आता या बाउलवरती झाकण ठेवते आणि हे मिश्रण आपण दहा मिनिट भिजण्यासाठी ठेवणार आहोत. मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण जे घावन बनवणार आहोत ते खाण्यासाठी त्याची चटणी बनवून घेऊयात. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घालूयात. यानंतर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही इथे शेंगदाणे भाजून घातले तरी सुद्धा चालतील. यानंतर एक हिरवी मिरची घालतीये. ही हिरवी मिरची फार तिखट आहे त्यामुळे मी एकच घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याचबरोबर तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालू शकता, पण मी उपवासाला कोथिंबीर खात नाही त्यामुळे मी इथं घातलेली नाहीये. यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचंय आणि हे छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचंय.
इथे आता पहा, हे मी मिश्रण छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आणखीन याच्यामध्ये छान असं याचं चटणी बनवून घेतलेली आहे. पहा, अशा प्रकारे मी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला जर खूप जास्त पातळ हवं असेल तर याच्यामध्ये आणखीन पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी अशीच ही चटणी ठेवणार आहे. आणि आता ही चटणी मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतेय. इथे आता घावणबरोबर खाण्यासाठी चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा याला जिऱ्याची फोडणी देऊन सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी छान लागते, कशीही खा. चटणी तयार आहे आणि आपण जे मिश्रण भिजवण्यासाठी ठेवलेलं होतं ते सुद्धा भिजलेलं आहे. मी याच्यावरचं झाकण काढते आणि पहा, छान असं हे मिश्रण भिजलं गेलेलं आहे. हे जे घावणाचं बॅटर आहे ते थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन पाणी घालते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पातळ असेल तेवढं घावन छान येतात, त्यामुळे पहा आणखीन पाणी घालून आता हे मी मिक्स करून घेते आणि आता आपण याची घावणं बनवून घेऊयात. घावन बनवून घेण्यासाठी इथे एक पॅन गॅसवरती मी गरम होण्यासाठी ठेवला आहे. इथे पॅन छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये तेल घालून घेऊयात आणि तेल घातल्यानंतर हे सगळीकडे पॅनला पसरवून लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिंपडा देऊयात अशा प्रकारे आणि आता हे एका कापडाच्या साहाय्याने पुसून घ्यायचंय. असं केल्यामुळे आपले जे घावन आहे ते छान बनतात, त्यामुळे पहा अशा प्रकारे करून घ्यायचंय. तवा आता छान गरम आहे, याच्यामध्ये आपण जे बॅटर आहे घावनाचं ते घालून घेऊयात. तर बॅटर एकदा छान असं ढवळून घ्यायचंय आणि मी पहा पेलामध्ये घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याचे घावन बनवून घ्यायचे आहेत. इथे आता हे बॅटर जे आहे ते मी पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच घालायचंय पहा. आता हे जे घावन आहे ते अगोदर छान असं सुकून द्यायचंय. तर थोडा वेळ आपण हे असंच मीडियम फ्लेमवरती ठेवायचंय. इथे पहा, हे जे घावन आहे ते छान असं सुकलं गेलेलं आहे, थोडंसुद्धा ओलं बॅटर याच्यामध्ये नाहीये. आता आपण याच्यावरून थोडंसं तेल घालून घेऊयात आणि तेल लावल्यानंतर अशा प्रकारे या घावनाला हे पसरवून घालायचंय. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा घालू शकता. आणि पहा लगेचच हे घावन पलटलं जातंय, सगळ्या बाजूने मोकळं झालेलं आहे. आता हे पलटी करून घेऊयात. पहा अगदी छान जाळीदार असे हे घावन झालेलं आहे. तुम्ही हे जे घावन आहे ते कुरकुरीत सुद्धा बनवू शकता किंवा अगदी मऊ हवं असेल तरी मऊ सुद्धा बनवू शकता. तर अलटी पलटी करत दोन्ही बाजूने सुद्धा आता हे घावन छान असं भाजून घेऊयात. इथे आता पहा दोन्ही बाजूने सुद्धा घावन छान असं भाजून झालेलं आहे. आता मी ते दुमडून घेते आणि पहा अगदी छान जाळीदार मस्त असं घावन तयार आहे. अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा घावन बनवून घेऊयात. ज्या प्रकारे अगोदर आपण स्टेप केलेली होती तशाच प्रकारे करून पहा दुसरं सुद्धा घावन मी इथे बनवून घेतलेलं आहे. अगदी छान जाळीदार होतंय, मस्त तुम्ही पाहू शकता. असंच आता बाकीचे राहिलेले सगळे घावन मी बनवून घेते.
इथे आता मी चार घावन बनवून घेतलेलं आहे आणि याचबरोबर जी चटणी बनवलेली होती ती ठेवलेली आहे. अगदी छान असे घावन झालेले आहेत, मस्त अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान जाळी आलेली आहे. आता हे जे घावन आहे तुम्ही या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी छान असं घावन बनतं आणि तुम्ही पाहिलंच असेल अगदी पूर्वतयारी न करता झटपट असे हे घावन बनवू शकता तुम्ही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.